नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोजत जातीच्या शेळ्या, पाटी, बोकड, लहान बच्चे व बच्चे व्यालेल्या शेळ्या. मित्रांनो, बच्च्यासोबत ज्या व्यालेल्या शेळ्या आहेत त्या. तर या टोटल हा जो लॉट आहे मित्रांनो, हा 100 नगांचा टोटल लॉट आहे. लहान बच्चांची जी क्लिप आहे ती आपण पुढे व्हिडिओमध्ये जोडलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात मित्रांनो, सोजत जातीच्या गाभण शेळ्या व पाठी आपल्याला आपण पाहू शकत आहात. A1 क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. ज्यांना लागणार असतील त्यांनी डायरेक्ट फार्मला भेट द्या. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. गुगल लोकेशनसाठी आपल्याला आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. अधिक माहिती साठी देखील आपण कॉल करू शकतात. आपण पाहू शकत आहात मित्रांनो, जे मोठे बोकड आहेत ब्रीडिंगसाठी ज्यांना लागणार असतील ते पण आपल्याजवळ उपलब्ध आहेत. बघा, पाठी व बोकड जे मीडियम साईजचे आहेत, ज्यांना ईदसाठी तयार करायला लागणार असतील व ब्रीडिंगसाठी तयार करायला लागणार असेल तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. क्वालिटी आपण पाहू शकत आहात मित्रांनो, सर्व खूप 100 नगांचा लॉट आहे. लहान बच्चे आपल्याकडे अवेलेबल आहेत, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात. व जे व्यालेल्या शेळ्या आहेत मित्रांनो तेही आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना लागणार असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel LAXMAN GOAT and agro फार्मला subscribe करायला विसरू नका. आपल्याकडे असेच नवनवीन लॉट येत असतात मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला दाबायला विसरू नका.